मराठा आरक्षणाचा प्रश्न तात्काळ निकाली काढा. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा अंतरवाली सराटी येथे आंदोलन सुरू केले आहे. गेल्या सहा दिवसापासून जरांगे पाटील यांचे उपोषण सुरू असून त्यांची तब्येत खालावली आहे. सरकारने आरक्षणाची मागणी तात्काळ मान्य करावी व जरांगे पाटील यांचे उपोषण सोडवावे यासाठी त्यांच्या सन्मानार्थ काळी कमान वसमत रोड परभणी परभणी येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं दिनांक सोळा फेब्रुवारी शुक्रवारी रोजी सकाळी अकरा वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारचा जाहीर निषेध सर्व मराठा बांधवाच्या वतीने करण्यात आला व सरकारच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी देण्यात आली. यावेळी मराठा बांधव नितीन देशमुख, प्रदीप भालेराव, गजानन जोगदंड, बालाजी मोहित मोहिते, शेखर सौर सवंडकर, रामेश्वर अवरगंड, विजय भालेराव, आकाश शिंदे, शिवा मोहिते, राजू शिंदे, लला मोहिते, विजय सूर्यवंशी यांच्यासह अनेक मराठा बांधव उपस्थित होते.
नाहीये, हे तारीख पर तारीख देत आहेत. या ठिकाणी सरकारला सांगून इच्छितो, जर जरांगे पाटलाला काही झालं तर हा मराठा समाज तुम्हाला बिलवला जाणार नाही. आणि मराठा आमदारांना विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर अधिवेशन बोलवून मराठा समाजासाठी लवकर निर्णय घ्या, अन्यथा तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही. ही मराठा समाजाकडून धमकी समजा, काय समजा ते समजा. जरांगे पाटलाला जर काही झालं तर अख्खा महाराष्ट्र पेटेल याची भान ठेवा.
तर या शासनाचं काही खरं काय राहणार नाही. हे मराठा समाजाचं एक सैनिक म्हणून या शासनाला सांगतो आम्ही. आज सकल मराठा समाज परभणी जिल्ह्यातील सर्व समाज बांधव जागोजागी सगळेजण एका जागी थांबलेले आहेत आणि फक्त मनोज दादा जरांगेची वाट पाहत आहोत आम्ही. म्हणून आज महाराष्ट्र खासदार असतील, परभणी जिल्ह्यातले आमदार खासदार असतील, सर्व सरकारचे मंत्री असतील, यांना माझी या ठिकाणाहून एकच विनंती आहे, तुम्ही आपली आपल्या राज्यात तुमच्या अध्यक्षावर, तुमच्या मुख्यमंत्र्यावर लवकर अधिवेशन घेण्याची लवकर अधिवेशन घेण्यासाठी दबाव आणावा आणि सगळ्या सोयऱ्याचा जो कायदा आहे, अधिवेक आहे, तो मोठ्या संख्येनं तो मान्य करून घ्यावा, त्याचं कायद्यात रूपांतर करावं, ही मागणी आज आम्ही सरकार सरकारकडे करतो. आपल्या आपल्या परभणी जिल्ह्यातून आज मी माझी विनंती केली, मी आपले दलचे नेते प्रदीप भालेराव यांना विनंती करतो, त्यांनी थोडं मार्गदर्शन.
त्या जरांगे पाटलाला म्हणाले की ऍक्टिंग करायले. अरे भडव्या, तू किती ऍक्टर आहे हे माहिती आहे तुला. नाही तर राजकारणासाठी मराठा समाजाला वेठीस धरायला तुला मंत्रालय पाहिजे.